जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा काय म्हणतो, कोणत्या देशाने जगातील पहिली crypto tourism payment system launch केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच भूतान या देशाने आता जगातील पहिली crypto tourism payment system launch केली. बरं, ही सिस्टीम भूतानने कोणाच्या सहकार्याने तयार केली? तर ही सिस्टीम भूतानने बिनेन्स पे आणि DK बँकेच्या भागीदारीत तयार केली आहे. आता भूतान या देशामध्ये जाण्यासाठी पर्यटक विमान तिकिटे, व्हिसा शुल्क, हॉटेल बुकिंग, स्थानिक मार्गदर्शक, स्मारक प्रवेश आणि स्थानिक हस्तकला यासाठी क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून पेमेंट करू शकणार आहेत. एवढेच नव्हे तर तेथील फळ विक्रेत्यांना सुद्धा आता क्रिप्टोकरन्सीमध्ये पेमेंट करता येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार देशातील कोणत्या राज्यात माता मृत्यू दर हा सर्वात कमी आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देखील माहीत असेल. भारतामध्ये सर्वात कमी माता मृत्यू दर हा केरळ या राज्यामध्ये आहे. मित्रांनो, SDG मध्ये 2030 पर्यंत माता मृत्यू दर हा प्रति 1 लाख जिवंत जन्मामागे 70 पेक्षा कमी करण्याचं लक्ष्य ठेवलं असून भारतातील 8 राज्यांनी हे लक्ष्य याआधीच प्राप्त केलं आहे. यात केरळ भारताचं प्रतिनिधित्व करत असून केरळमध्ये हा माता मृत्यू दर 20 इतका आहे व केरळनंतर दुसऱ्या स्थानावर सर्वोत्तम कामगिरी करत आपलं महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये हा दर 38 इतका आहे, तर तेलंगणामध्ये 45, आंध्र प्रदेशमध्ये 46, तामिळनाडूमध्ये 49, झारखंडमध्ये 51, गुजरातमध्ये 53, तर कर्नाटकमध्ये हा दर 63 इतका आहे. आपल्या भारतात 2014 ते 2016 मध्ये हा दर 130 इतका होता, तो 2019 ते 2021 मध्ये 93 इतका झाला आहे. मित्रांनो, येथे हा पॉईंट लक्षात ठेवा, माता मृत्यू दर हा प्रति 1 लाख जिवंत जन्मामागे मोजला जातो. एक्झाममध्ये या पॉईंटवर याआधी प्रश्न सुद्धा विचारण्यात आला आहे, तर नोट करून घ्या, माता मृत्यू दर हा प्रति 1 लाख जिवंत जन्मामागे मोजला जातो. आणि या आकडेवारीमध्ये नवजात बालकांचा मृत्यू दर आणि 5 वर्षाखालील बालकांचा मृत्यू दर याविषयी सुद्धा माहिती दिली आहे. या माहितीनुसार भारतात नवजात बालकांचा मृत्यू दर हा 2014 मध्ये 26 इतका होता, त्यात घट होऊन हा 2021 मध्ये 19 इतका झालेला आहे. आणि तेच 5 वर्षाखालील बालकांचा मृत्यू दर हा 2014 मध्ये 45 इतका होता, हा 2021 मध्ये घटून 31 इतका झालेला आहे. नवजात बालकांच्या मृत्यूदरासाठी SDG लक्ष्य हे 12 इतका आहे, तर 5 वर्षाखालील बालकांच्या मृत्यूदरासाठी SDG लक्ष्य हे 25 इतका आहे.
नवजात बालक मृत्यूदरात SDG लक्ष्य प्राप्त केलेली राज्य सांगायची झाली तर केरळमध्ये हा दर 4 इतका आहे, दिल्लीमध्ये 8, तामिळनाडूमध्ये 9, यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा देखील समावेश असून महाराष्ट्रामध्ये हा दर 11 इतका आहे, जम्मू काश्मीर 12, तर हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये सुद्धा हा दर 12 इतका आहे. आणि 5 वर्षाखालील बालक मृत्यूदरात SDG लक्ष्य प्राप्त केलेल्या राज्यांमध्ये पुन्हा केरळच पहिल्या स्थानी असून केरळमध्ये हा दर 8 इतका आहे, दिल्लीमध्ये 14, तामिळनाडूमध्ये देखील 14, जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्र 16 16, पश्चिम बंगाल 20, कर्नाटक 21, पंजाब तेलंगणा 22, हिमाचल प्रदेश 23 आणि आंध्र प्रदेश व गुजरातमध्ये हा दर 24 इतका आहे. आणि येथे हा मुद्दा सुद्धा लक्षात ठेवा, नवजात बालकांचा मृत्यू दर आणि 5 वर्षाखालील बालकांचा मृत्यू दर हा प्रति 1000 जन्मामागे मोजला जातो. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. तर नेक्स्ट क्वेश्चन पहा. 9 मे रोजी रशियातील मॉस्को येथे आयोजित 80व्या विजय दिनाच्या समारंभात भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले? या विजय समारंभात आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीच हजर राहणार होते, पण भारत पाकिस्तान युद्धामुळे ते रशियाच्या विजय महोत्सवात गेले नाहीत व यात भारताचं प्रतिनिधित्व संजय सेठ यांनी केलं आहे. बरं, रशियामध्ये 9 मे रोजी हा विजय दिवस का साजरा केला जातो? तर दुसऱ्या महायुद्धात सोव्हिएत युनियनने नाझी जर्मनीवर जो विजय मिळवला होता त्याच्या स्मरणार्थ रशियामध्ये दरवर्षी 9 मे रोजी हा विजय दिवस साजरा केला जातो. 1945 साली याच दिवशी नाझी जर्मनीने शरणागतीच्या दस्तऐवजावर स्वाक्षरी केली आणि दुसरं महायुद्ध येथेच थांबलं होतं. आणि मित्रांनो, यंदाच्या रशियातील या 80व्या विजय दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग हे या 80व्या दिनाचे प्रमुख पाहुणे होते. कोणत्या राज्याने महिला सक्षमीकरणासाठी आदिशक्ती हे अभियान सुरू केले? तर हे जे आदिशक्ती अभियान आहे हे आपल्या महाराष्ट्रानं सुरू केलं. मित्रांनो, अहिल्याबाई होळकर यांची यंदा 300वी जयंती आहे. त्या 300व्या जयंतीनिमित्तच महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारद्वारे आदिशक्ती हे अभियान सुरू करण्यात आलं. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी झाला होता व यंदाच्या 31 मे रोजी त्यांची 300वी जयंती साजरी करण्यात येईल. बरं, या आदिशक्ती अभियानाचं उद्दिष्ट काय आहे? तर कुपोषण, बालमृत्यू आणि माता मृत्यूचे प्रमाण कमी करणे, बालविवाह, कौटुंबिक हिंसा आणि लैंगिक अत्याचारास प्रतिबंध घालणे, पंचायत राज संस्थांमध्ये महिलांचा सहभाग वाढवणे आणि महिलांच्या नेतृत्ववृद्धीस चालना देणे हे या अभियानाचं उद्दिष्ट आहे. या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ग्राम, तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरावर विशेष समित्या देखील स्थापन केल्या जाणार आहेत व या अभियानाच्या अंमलबजावणीत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समित्यांना आदिशक्ती हा पुरस्कार प्रदान केला जाईल. मित्रांनो, येथे आपल्या महाराष्ट्राविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा.
दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत महाराष्ट्र देशात कितव्या स्थानी आहे? तर आपलं महाराष्ट्र यात 5व्या स्थानी आहे व 2023-24 मध्ये आपल्या महाराष्ट्रानेच सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त केलेला आहे. आणि 1 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सी सुरू करणारं आपलं महाराष्ट्र भारतातील दुसरंच राज्य आहे. आणि याआधी महाराष्ट्राने देशातील पहिली AI university स्थापन करण्याची सुद्धा घोषणा केली असून सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर अशोक आराधे हे आता मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत. एवढ्या महाराष्ट्राविषयीच्या न्यूज लक्षात राहू द्या. आणि आता हा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन म्हणजेच IMDEX आशिया 2025चं आयोजन कोठे करण्यात आले? तर हे जे प्रदर्शन आहे याचं आयोजन सिंगापूर येथेच करण्यात येतं व हे प्रदर्शन कधीपासून आयोजित करण्यात येत आहे? तर 1997 पासून हे प्रदर्शन दर 2 वर्षांनी सिंगापूरमध्येच आयोजित केलं जातं. आणि मित्रांनो, यंदाच्या या प्रदर्शनात भारताचं कोणतं जहाज सहभागी झालं? तर या प्रदर्शनात भारताचं INS Kiltan हे जहाज सहभागी झालेलं आहे. नोट करून घ्या, कोणतं जहाज? तर INS Kiltan हे या प्रदर्शनात सहभागी झालेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 9 मे रोजी खालीलपैकी कोणत्या योजनेला 10 वर्षे पूर्ण झाले? मित्रांनो, 9 मे 2015 साली प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि अटल पेन्शन योजना या 3 योजना सुरू करण्यात आल्या होत्या व आता या 9 मे रोजी या तिन्ही योजनांनी आपली 10 वर्षे पूर्ण केली आहेत. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. या योजनेविषयी थोडक्यात माहिती सुद्धा नोट करून घ्या. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचं उद्दिष्ट हे कमी प्रीमियममध्ये जीवन विमा संरक्षण प्रदान करणे हे असून यातील प्रतिवर्ष प्रीमियम किती आहे? तर 436 रुपये इतकं प्रतिवर्ष यातील प्रीमियम असून यासाठी वयोमर्यादा 18 ते 50 वर्षे इतकी आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही एक अपघाती विमा संरक्षण योजना असून यासाठी प्रतिवर्ष प्रीमियम हे 20 इतकं कमी असून या योजनेचा फायदा 18 ते 70 वर्षे वय असलेले नागरिक घेऊ शकतात. अटल पेन्शन योजना ही असंघटित क्षेत्रातील कामगारांना निवृत्तीवेतन सुरक्षा प्रदान करण्यासाठी सुरू करण्यात आली असून या योजनेचा लाभ 18 ते 40 वर्षे वयोगटातील व्यक्ती घेऊ शकतात व त्यांना 60 वर्षानंतर या योजनेअंतर्गत प्रति महिना 1000 ते 5000 पर्यंत निवृत्तीवेतन मिळतं. आता हा प्रश्न पहा, कोणत्या राज्याने AI Pragya हा उपक्रम सुरू केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच उत्तर प्रदेश या राज्याद्वारे AI Pragya हा उपक्रम सुरू करण्यात आला. या AI प्रज्ञाबरोबरच उत्तर प्रदेशने UP ॲग्रीस हा उपक्रम देखील सुरू केला असून हे दोन्ही उपक्रम उत्तर प्रदेश राज्याने जागतिक बँकेच्या सहकार्याने सुरू केले. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने ट्रान्सजेंडर महिलांना महिला क्रिकेटमध्ये भाग घेण्याची परवानगी न देण्याचा निर्णय घेतला? तर हा जो निर्णय आहे हा इंग्लंड या देशाने घेतला. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो दिवस आहे हा दरवर्षी 11 मे रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 11 मे रोजीच का साजरा केला जातो? तर मित्रांनो, भारताने 11 मे 1998 रोजी पोखरणमध्ये यशस्वी अणुचाचणी घेतली होती व त्या दिनाच्या स्मरणार्थ दरवर्षी भारतात 11 मे रोजीच राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस साजरा केला जातो. यंदाच्या या दिनाची थीम काय आहे? तर यंत्र युगांतर for advancing new technology research and acceleration अशी या वेळेस या दिनाची थीम आहे. आणि मित्रांनो, यासोबत हे सुद्धा लक्षात ठेवा, भारताने 11 मे रोजीच हंस 3 या स्वदेशी विमानाची यशस्वी चाचणी घेतली होती आणि 11 मे रोजीच भारताने त्रिशूल या क्षेपणास्त्राची देखील चाचणी घेतलेली आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, नुकत्याच पार पडलेल्या सुदीरमन कपचं विजेतेपद कोणी पटकावलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे चीन या देशाने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं असून चीनचं हे 14वं विजेतेपद आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, 3 जुलै ते 9 ऑगस्ट या कालावधीत होणाऱ्या अमरनाथ यात्रेचे सुरक्षित आणि सुरळीत आयोजन सुनिश्चित करण्यासाठी सुरक्षा दलाद्वारे कोणते ऑपरेशन राबवण्यात येत आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.